जय हिंद मित्रांनो. तर मी डायरेक्टली मुद्द्यावरतीच बोलतो, जास्त इकडचं तिकडचं न बोलता. अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्र या दोन विषयांच्या बाबतीमध्ये मला फक्त तुम्हाला सजेस्ट करायचं आहे की बघा, अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्राच्या बाबतीमध्ये एक पाच दिवसामध्ये दोन्ही विषय संपले पाहिजेत आणि चांगले मार्क्स पण भेटले पाहिजेत. ह्याच्यासाठी आपण काय करू शकतो, तर ही एक बेस्ट स्ट्रॅटर्जी मला वाटते, म्हणजे मी माझ्यापर्यंत तुम्हाला सजेस्ट करत आहे, बाकी तुमच्या तुमच्या बेसिसवरती तुम्ही निर्णय घेऊ शकता. पहिला मुद्दा आहे की अर्थशास्त्र राज्यशास्त्रामध्ये पंधरा पंधरा क्वेश्चन येतात साधारणतः. पंधरा राज्यशास्त्र अर्थशास्त्राचे येतात, दहा ते बारा राज्यशास्त्र प्लस प्लस पंचायत राजचे असतात आणि साधारणतः करंट अफेअर त्याच्याशी धरून असू शकतात. मग समजा जर मी म्हणेल की एक पंचवीस ते सत्तावीस प्रश्नाच्या बाबतीमध्ये आपल्याला प्रॉपर स्ट्रॅटर्जी तयार करायची असेल तर एक पाच दिवसामध्ये किंवा मॅक्सिमम सहा दिवसामध्ये हे दोन्ही विषय आपल्याला अभ्यासून संपवायचे असतील तर काय करावं लागेल. एक म्हणजे याच्यासाठी बनवलेले मी व्हिडिओज जे बनवलेले आहेत EducateToIndia Group, याच्यावरती ज्या व्हिडिओज आहेत राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्र खूप चांगल्या पद्धतीने मी तिथं M P S C combine M P S C राज्यसेवेच्या दृष्टिकोनातून कव्हर केलेले आहेत. तर या सर्वच्या सर्व व्हिडिओज तुम्ही बघायचे आहेत आणि त्याच्याबरोबर राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्र याच्यावरती मागच्या दहा वर्षामध्ये मी साधारणतः मी म्हणेल की दीडशे ते दोनशे दोनशे प्रश्न तयार झालेत बघा. मग प्रिव्हियस इयर क्वेश्चन जे आहेत दोनशे दोनशे ते परत बघायचे आहेत. म्हणजे सुरुवातीला काय करायचं, आता पाच ते सहा दिवसामध्ये हे दोन्ही विषय संपवायचे असतील तर राज्यशास्त्राचे जर सगळ्या व्हिडिओज एकत्रित केले तर साधारणतः वीस तास होत आहेत. आणि अर्थशास्त्राचा विचार केला, ज्या मी सगळ्या व्हिडिओज बनवलेल्या आहेत त्या एकत्रित केल्या तर साधारणतः चौदा तास होत आहेत. म्हणजे टोटल चौतीस तासाच्या आसपास काय तर टोटल एकत्रित दोन्ही विषयांच्या व्हिडिओज आहेत आणि याच्यामध्ये बऱ्यापैकी सिलेबस कव्हर करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. मग तुम्ही काय करायचं आहे, चौतीस तास जे आहेत यांना तुम्हाला काय करायचं आहे, चार दिवसामध्ये किंवा पाच दिवसामध्ये यांना व्हिडिओज बघायचे आहेत. आणि व्हिडिओज बघितल्यानंतर उदाहरणार्थ तुम्ही अर्थशास्त्राच्या सगळ्या व्हिडिओज बघितल्या, एकोणसत्तर सत्तर व्हिडिओज आहेत, त्या बघितल्यानंतर तुम्ही काय करा, फक्त पाठीमागचे दोनशे एक प्रश्न त्याच्यावरचे विचारलेले आहेत ते व्हिडिओ बघितल्यानंतर सोडवा. आणि त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम वाटला तर विश्लेषणाचं एखादं पुस्तक असेल तर ते पॉईंट्स फक्त वाचा, that's it. हे अर्थशास्त्राच्या बाबतीमध्ये. राज्यशास्त्राच्या बाबतीमध्ये सेम पद्धत वापरायची आहे. पाठीमागचे प्रश्न जे आहेत दोनशे एक असतील, <clears throat> त्याचबरोबर ज्या मी व्हिडिओज बनवलेले आहेत त्या पहिल्यांदा व्हिडिओज बघा आणि त्याच्यानंतर ते जे दोनशे प्रश्न आहेत ते सोडवा. ओके, आता काही मुलांनी ऑलरेडी व्हिडिओज बघितलेले असतील, त्याच्या नोट्स काढले असतील, पण काय काय वेळ काय होतं की कॉन्सेप्ट समजलेली नसते, कॉन्सेप्टमध्ये थोडा प्रॉब्लेम असू शकतो. समजा तुम्हाला राष्ट्रपतींच्या निवडणुकीसंदर्भातला प्रश्न असेल, मुद्दा समजला नसेल, डायरेक्टली ती व्हिडिओ जाऊन बघा, बघितल्यानंतर त्याचे मुद्दे समजून घ्या आणि पुढे तसंच जावा. आणि आता काय करायचं आहे, जेवढं स्मार्ट वेनं जाता येईल ना त्या पद्धतीने जाण्याचा प्रयत्न करायचा आहे. म्हणजे मी जसं सांगितलं तसं अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्र याच्यामध्ये चांगले मार्क्स घ्यायचे असतील तर ही एक बेस्ट वे आहे. दुसरी पद्धत अशी असू शकते की तुम्ही जर अगोदर नोट्स काढले असतील तर त्या नोट्सचे रिव्हिजन करायचे आणि ते रिव्हिजन केल्यानंतर पाठीमागचे जे प्रश्न आहेत त्याच्या संदर्भातले ते सोडवायचे आहेत. आणि ते सोडवत असताना समजा तुम्हाला काही अडचण येत असेल किंवा तुम्हाला काही समजत नसेल त्यावेळेला काय करायचं आहे की त्याच्या संदर्भातले जे काही उदाहरणार्थ तुम्ही म्हणेल की तुम्ही अर्थशास्त्रामधील पंचवार्षिक योजना आहे, अकराव्या पंचवार्षिक योजनेचं उद्दिष्ट असं असं काहीतरी होतं, आता हे तुमच्या लक्षात राहिलं नाही आहे आणि तो ऑप्शन सोडवला तुम्ही, ऑप्शन तो चुकला, तर इथून पुढं काय करायचं, चुकलेला ऑप्शन आहे इथनं म्हणजे मी म्हणलो की जशी अकरावी पंचवार्षिक योजना आहे तसे एक ते बारापर्यंतच्या ज्या पंचवार्षिक योजना आहेत त्याचे उद्दिष्ट काय करायचे आहेत लक्षात ठेवायचे आहेत. आता याचा फायदा काय होतो, मागच्या वेळेला जर अकराव्या पंचवार्षिक योजनेवरती प्रश्न आला असेल तर काय सांगावं, आठव्या पंचवार्षिक योजनेसंदर्भात पण प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्याचे उद्दिष्ट विचारलं जाऊ शकतं. तर हे प्रिपेअर होतं, म्हणजेच थोडक्यात काटछाट करून इम्पॉर्टंट जे मुद्दे आहेत त्यांना डायरेक्ट तुम्ही हात घालणार आहात. त्यामुळे दोन्ही विषयांच्यासाठी एक बेस्ट स्ट्रॅटर्जी अशी मला वाटते. मी तुम्हाला फक्त सजेस्ट करतो, बाकी तुम्ही तुमच्या पद्धतीने ठरवू शकता, पण ही एक बेस्ट स्ट्रॅटर्जी आहे या दोन विषयांच्या बाबतीमध्ये. काय मी सांगितलं, पहिल्यांदा व्हिडिओज बघा आणि व्हिडिओज बघितल्यानंतर काय करायचे आहे तर पाठीमागचे प्रश्न जे आहेत ते सोडवायचे आहेत. आता व्हिडिओची प्लेलिस्ट जर असेल, तुम्ही यूट्यूबला जरी विजय कदम पॉलिटी किंवा विजय कदम इकॉनॉमिक्स हे दोन्ही जरी सर्च मारलं तर तुम्हाला भेटून जाईल. तरी पण भेटत नसेल तर तुम्ही डायरेक्टली काय करा, EducateToIndia Groupचं Telegram चॅनेल आहे, वाटल्यास त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, त्याच्यावरती जावा. त्याच्यावरती मी जे प्लेलिस्ट आहेत ना त्या प्लेलिस्ट शेअर करेन मी, करंट अफेअरच्या पण प्लेलिस्ट तिथे शेअर केलेल्या आहेत, आणखी मी करेन, तर तिथं जाऊन पण तुम्ही बघू शकता. बाकी EducateToIndia Groupचं मोबाईल ॲप्लिकेशन आहे, त्याच्यामध्ये जरी गेला तर पॉलिटी इकॉनॉमिक्सच्या व्हिडिओ तुम्हाला तिथं भेटून जातील, फ्रीमध्ये आहेत, त्या पण तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारच्या दोन विषयांच्या बाबतीमध्ये स्ट्रॅटर्जी आहे. मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, वंदे मातरम.